हरिओम रामकृष्ण हरी. संत विचारधारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
आपल्या एक चोवीस तासाचा गोठ्यामध्ये बांधलेले असतात.
आज आपण आळंदीमध्ये आहोत.
पण पूर्वीचा काळ ज्या लोकांनी पाहिला त्याला गाय
माऊली महावैष्णव कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांच्या सातशे पन्नासावं वर्ष जन्मोत्सव सोहळ्याचा हा इथे सोहळा चाललेला आहे आणि आपण या सोहळ्यात आहोत.
जनावर चरायला रानात वासराच्या ओढीनं सगळ्या
कमीत कमी पंचवीस हजाराच्या जास्त लोक पारायणाला या ठिकाणी बसलेले आहेत.
त्याला
दहा तारखेपर्यंत हा सोहळा चालणार आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या आयुष्यात हा सोहळा पुन्हा पुन्हा येणार नाही, तेव्हा दहा तारखेच्या आत आपण सर्वांनी येऊन या सोहळ्याचा लाभ घ्यावा.
वासराकडे जाणार. जे काही लिटर अर्धा लिटर डेअरीला पुन्हा गाय घाला, चहा कशाचा
सांगता दहा तारखेला होईल याची नोंद घ्यावी आणि पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्राला नवे नवे भारत देशाला या सोहळ्याच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो, आपणास निमंत्रण करतो.
गाय आली, वासराकडे जायचं की कानाला धरायचं, जिथं दावण असेल तिकडे ओढत ओढत घेऊन जायचं, बांधायचं. वासरू सकाळी एकदा दूध पिलेलं,
आणि या सोहळ्यात पाहत असेल आपण की आता इथे किती सोहळ्यात लोकं बसलेली आहेत, कीर्तनं चालू आहेत.
दुपारपासून त्याच्या पोटामध्ये भुकेचा वैरण खायला येत नाही, गवत खायला येत
हा संपूर्ण सोहळा अनुभवायचा असेल तर दहा तारखेच्या आत आपण आळंदीला यावं, हेच मी आपणास विनंती करतो आणि सर्वांना हरिओम रामकृष्ण हरी.
आई आलेली दिसली त्या वासराच्या जाण्यासाठी चालले. सहा दिवसात उपाशी पोटामध्ये अन्नाचा कण नाही, कसा तरी धडपडत धडपडत एका गावापर्यंत आला. पुढे गेला, टोलेजंग वाडा दिसला, पोटावरून हात फिरवत.